अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज गुरुपुष्य अमृताचा योग आहे, गुरुवार आहे आणि गुरुपुष्य अमृत च्या योगावर कोणाचे अडकलेले हक्काचे आपले अडकलेले पैसे असेल, घरामध्ये आर्थिक प्रॉब्लेम असेल, घरामध्ये कितीही पैसा आला तर तो टिकत नाही, दवाखान्यामध्ये पैसा जातो, खूप खर्च होतो. आणि गुरुपुष्य अमृतच्या दिवशी करायची विशेष सेवा. गुरुपुष्य अमृत पासून आपण काही मागच्या एक 7-8 वर्षापासून आपण गुरुपुष्य अमृत योगापासून आपण दिवे लावण्याची सेवा करत असतो. खूप जण दिवे लावता, पण त्यांनी एवढे दिवे लावूनच काही फायदा होतो असं काही का? दिवे लावून नाही होत, त्यासाठी सेवा करावी लागते. नुसतं आपण नुसतं गुरुचरित्राचे नुसते पानं पलटून, नुसते पानं पलटायचे आणि पेज संपवायचे म्हणजे गुरुचरित्र वाचन होतं का? नाही. त्यासाठी त्याचा भाव समजून घेतला पाहिजे. गुरुचरित्र प्रत्येक चॅप्टर 53 चॅप्टर आहे, प्रत्येक चॅप्टर मध्ये काय सांगितलेलं आहे गुरुदेवांनी ते सगळं समजून घेतलं पाहिजे, ना की नुसते पानं पलटायचे. मन केंद्रित करून वाचायला पाहिजे. त्याच प्रकारे आपण गुरुपुष्य अमृत योगावर जेव्हा गुरुपुष्य अमृत योगावर जर आपण दिवे लावायची सेवा करतो ती कशी करायची त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य Subscribe करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. सगळ्यात अगोदर गुरुपुष्य अमृत योगावर आपण जी ही दिवे लावण्याची सेवा आहे ही कधीही सुरू करू शकता. आज दिवसभरात, आज रात्री पण आपण सेवा आजपासून करू शकता. टोटल 24 दिवसाची सेवा आहे. 24 दिवसामध्ये प्रॉब्लेमचे 4 दिवस स्वैर सुतक सोडून आपण दिवस आहे ते कंप्लीट करायचे आहे. 24 दिवस कंप्लीट करायचे आहे. ही सेवा कोण करू शकतं? कोणीही करू शकतं. तुम्ही दिवे कशामध्ये लावायचे? चांदीच्या दिव्यामध्ये लावा, चांदीच्या लावा, सोन्याच्या लावा, पंतीमध्ये लावा, कशातही दिवे लावा, काही प्रॉब्लेम नाही. असं नाही म्हणजे खूप जण काय करतात मग कमेंट करतात, दादा मग चांदीमध्येच लावायचं का, सोन्यामध्ये लावायचं का, पंथीमध्ये लावायचं? तुम्हाला वाटेल त्याच्यामध्ये दिवे लावा, कशातही दिवे लावा. कसे लावायचे दिवे? दिवे लावण्याची एक पद्धत आहे. आपण नियमाप्रमाणे काम केलं तर आपल्याला त्याचं फळ भेटत असतं, तसंही केलं तर फळ भेटत नाही. त्याप्रमाणे हे जे दिवे लावायचे आहे ते कशासाठी लावायचे आहे? कोणाचे हक्काचे पैसे अडकले असेल, कोणाला कोणतंही काम होत नसेल, तुमचं कोणतंच लग्न, जॉब, संतान, बाहेरची बाधा, करणे बाधा, काही कोणाचा अफेअर असेल, लेडीजचा अफेअर असेल किंवा मिस्टरांचा अफेअर असेल, असे खूप जणांचे आहे. सध्या हे कलियुग आहे. मला असे कॉल येत असतात दिवसभरात, खूप कॉल येत असतात मला प्रश्न उत्तरासाठी, मार्गदर्शनासाठी. खूप जण जे मिस्टर आहे ते रडता की आमच्या मिसेसचं बाहेर अफेअर आहे, आणि काही काही सेवेकरिताही रडता की आमच्या नवऱ्याचं बाहेर अफेअर आहे. असे खूप मला दिवसभरात असे 7 ते 8 केसेस असतात माझ्याकडे. वाईट वाटतं, संसार होत नाही, लोक घटस्फोटापर्यंत जातात. ही आपली हिंदू संस्कृती नाही. तर ते मार्गदर्शनाने त्यांना मार्गदर्शन काही सेवा देऊन ते काम होत असतं. तर ते काही प्रकरण असेल, कोणाचं कर्जमुक्ती असेल, कोर्ट कचेरी असेल, काहीही असेल, त्यासाठी आपण ही दिवे लावण्याची गुरुपुष्यामृत योगाची जी सेवा आहे ती आपण करू शकता. त्यासाठी काय करायचं, कोणतेही दिवे लावू शकता, कोणीही सेवा करू शकता. घरामध्ये 5 जण असेल, 10 जण असेल, प्रत्येकाचा वेगवेगळा प्रॉब्लेम आहे, प्रत्येकाने वेगवेगळ्या प्रॉब्लेमसाठी सेवा करू शकता. ओके, जागा कोणतीही करा, काही प्रॉब्लेम नाही. पण सगळ्यात प्रथम दिवा घ्यायचा, दिव्याची पंचोपचार पूजा करायची. पंचोपचार पूजा म्हणजे काय, गंध अक्षदा फुल, हातामध्ये पाणी घ्यायचं, अक्षदा घ्या, गंधाक्षदा फुल घ्या, तुमचं नाव घ्यायचं, गोत्र घ्यायचं, तिथी, वार, नक्षत्र हे कुठं भेटेल आपल्याला कॅलेंडरवर. तिथी बघायची, तिथी, वार, नक्षत्र, गुरुपुष्यामृत योग बघायचं. असं म्हणायचं, मम्मा गुरुपुष्यामृत योगावर तुमची मनोकामना म्हणायची, ती मनोकामना करून आणि 24 दिवसाची जी चढत्या क्रमाने दिवे आणि उतरत्या क्रमाने जी दिव्याची सेवा आहे ते महाराज तुम्ही आमच्याकडून करून घ्या असं म्हणून तुमची मनोकामना म्हणा आणि पाणी खाली सोडून द्यायचं. तुम्ही एक वेळ ठरवून घ्यायची, सकाळी दिवे लावायचे का संध्याकाळी दिवे लावायचे, एक वेळ ठरवून घ्या. त्यापासून आजपासून म्हणजे 25 जानेवारी पासून ते 24 दिवस आपल्याला दिवे लावायचे आहे. दिवे कसे लावायचे? दिवे लावताना चढत्या क्रमाने दिवे लावायचे. चढत्या क्रमाने म्हणजे काय, पहिला दिवस आला, पहिल्या दिवशी पंथी घ्या, पहिल्या दिवशी मध्ये एकच दिवा लावायचा. दिवा लावल्यानंतर काय सेवा करायची ते थोड्या वेळात लगेच सांगतो मी आपल्याला. नुसते दिवे लावून नाही होत काही. पहिल्या दिवशी एक दिवा लावा, तो दिवा लावल्यानंतर तो जळू द्या पूर्ण. आजचा दिवस झाला, उद्या दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशी जो पहिल्या दिवशी लावलेला दिवा आहे तो काढून घ्यायचा आणि 2 वाती लावा, फुलवाती लावा, काही लावा. आज पहिला दिवस झाला, फुलवात असेल ती जळाली, दुसऱ्या दिवशी ती फुलवात काढून टाकायची, दिवा मोकळा होतो, त्याच्यामध्ये 2 वाती लावायच्या. दुसऱ्या दिवशी 2, त्या जाळ्या दुसऱ्या दिवशी जाळ्याला, तिसऱ्या दिवशी त्या दुसऱ्या दिवशीच्या वाती काढून टाकायच्या, ते एका कॅरी बॅग मध्ये ठेवायच्या. कॅरी बॅग मध्ये ठेवा, कशाही मध्ये ठेवा. त्या ठेवल्या, तिसऱ्या दिवशी 3 वाती लावायच्या. अशा चढत्या क्रमाने चौथ्या दिवशी 4, पाचव्या दिवशी 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. 12व्या दिवशी 12 वाती लावायच्या.
11व्या दिवशीच्या वाती 11 पूर्ण जळाल्या त्या काढून टाकायच्या 12व्या दिवशी, पन्नीमध्ये कागदामध्ये ठेवून द्यायच्या, दिवा मोकळा होतो. 12व्या दिवशी 12 वाती लावायच्या, 12 वाती पूर्ण जळू द्यायच्या. 13व्या दिवशी आपण जेव्हा करणार तर उलट क्रम आहे, चढत्या क्रमाने 12 लावायच्या, उलट्या क्रमाने 12 लावायच्या. मग 13व्या दिवशी पण 12 वाती लावायच्या. 13व्या दिवशी 12, 14व्या दिवशी 11, 9, 10 असे रिटर्न मध्ये येते तर 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. चढत्या क्रमाने 12 दिवस चढत्या क्रमाने लावायच्या, उतरत्या क्रमाने 12 लावायच्या. 12 आणि 12 24. खूप जण म्हणतात दादा मग आम्ही जो दिवा घेतो मग त्याच्यामध्ये एवढ्या वाती बसतील का? हा बसता. दिवाच्या खाली एक डिश ठेवा आणि बसवा. चढत्या क्रमाने 12, उतरत्या क्रमाने 12, 12 12 24 झाले. फुलवाती लावा, कोणत्या कारवाती लावा, कोणत्याही वाती लावा, झालं. दुसरी गोष्ट, कोणतीही एक वेळ पक्की करा, सकाळी करा, संध्याकाळी करा, एक. तिसरी गोष्ट, आपण जेव्हा वाती करणार आहोत, जेव्हा वाती लावणार आहोत तेव्हा काय सेवा करायची. जेव्हा आपण वाती लावणार आहोत तर चढत्या क्रमाने सेवा करायची. पहिल्या दिवशी व्यंकटेश स्तोत्र एक वेळा घ्या, व्यंकटेश स्तोत्र, गणपती स्तोत्र, श्री सूक्त आणि नवार्णव मंत्राची एक माळ. मी सेवा काय सांगतो ती व्यवस्थित लक्षात ठेवून करा. पहिल्या दिवशी काय घ्यायची सेवा, व्यंकटेश स्तोत्र एक वेळा, श्री सूक्त एक वेळा, नवार्णव मंत्राची एक माळ, महाराजांची एक माळ. या पद्धतीने चढत्या क्रमाने पहिल्या दिवशी एक वेळा घ्या, दुसऱ्या दिवशी 2 वेळा व्यंकटेश स्तोत्र, तिसऱ्या दिवशी 3 वेळा व्यंकटेश स्तोत्र. जेवढ्या वाती वाढवणार 12 दिवशी 12 वेळा व्यंकटेश स्तोत्र, 12 वेळा श्री सूक्त, नवार्णव मंत्राच्या 12 माळी किंवा नवार्णव मंत्र आपण माळीप्रमाणे वाढू शकता. महाराजांच्या पण माळी आहे ते 12 करा, काही होत नाही, तेवढी सेवा करा. 12 माळी तेवढी सेवा आपल्या जप माळेचा जप होऊन जाईल. 12 दिवशी 12 माळी, नंतर 11, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे तुम्हाला. व्यंकटेश स्तोत्र, श्री सूक्त, नवार्णव मंत्राची एक माळ, महाराजांची एक माळ, ही चढत्या क्रमाने करायची, उतरत्या क्रमाने करायची आहे. या 24 दिवसामध्ये नॉन व्हेज खायचं नाही, 24 दिवसामध्ये बाहेरचं कोणाचं घरचं खायचं नाही. 24 दिवसामध्ये हे आपलं व्रत आहे, हे 24 दिवसाची सेवा कोणाला सांगायची नाही. 24 दिवसामध्ये रागावर कंट्रोल करायचं आणि 24 दिवसामध्ये मन शांत ठेवायचं. आपण करतोय ही सेवा कधीही कोणाला सांगायची नाही.
मन शांत ठेवून जर आपण सेवा केली त्याच्यामध्ये आपल्याला फळ आहे, त्याचं फळ चांगलं भेटेल. फक्त मन स्थिर पाहिजे आपलं, बाकी दुसरं काहीच गरज नाही. हे दिवे उचलायचे नाहीये, दिवे एकाच ठिकाणी ठेवायचे. दिव्यामधल्या वाती असेल त्या वाती फक्त काढायच्या. दिव्याला रोज गंधाक्षदा फुल व्हायचं, पंचोपचार पूजा करायची दिव्याची. पंचोपचार पूजा केल्यानंतर दिवा लावायचा. दिवा लावल्यानंतर इकडे आपली सेवा चालू करायची. सेवा झाली, दिवा विझला काही प्रॉब्लेम नाहीये. आपली सेवा झाल्यानंतर आपण उठून जा, दिवा चालू असेल बंद असेल काही प्रॉब्लेम नाही. पण दिव्यामध्ये तेल तूप टाकत राहायचं जोपर्यंत करता येईल. आणि देवघरातला जो दिवा आहे तो वेगळा आहे, तो चालू ठेवा. त्याच्या व्यतिरिक्त हा दुसरा वेगळा दिवा लावा. मागच्या वेळेस पण खूप जण म्हटले, दादा देवघराचा आम्ही दिवा लावतो, मग हा कशाला लावायचा? हा आपला संकल्पासाठी आहे, संकल्पित सेवा आहे. तर या पद्धतीने आपण ही जी 24 दिवसाची, त्याच्यामध्ये खूप जणांचा अनुभव आलेला आहे, खूप जणांचे घर झालेले आहे, खूप जणांची कर्जमुक्ती झालेली आहे, खूप जणांचे लग्न ठरलेले आहे, खूप जणांचं संतान प्राप्ती झालेली आहे. ह्या सगळ्या गोष्टी ह्या सेवेमध्ये झालेल्या आहे. तुम्हाला सेवा करणं गरजेचं आहे, नुसतं वाती लावून नाही होणार. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.